श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींना असे कोणत्या 5 गोष्टी आहे ज्या आवडत नाही? आपल्या जीवनामध्ये हे नियम आपण कधीच मोडू नका. जे आपण गुरुवारची पूजा करतोय, व्रत नियम करतोय, स्वामींची पूजा करतोय, तर स्वामींना हे 5 गोष्टी आवडत नाही, म्हणून आपण हे नियम कधी पण मोडायचे नसतात. गुरुवार हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी गुरुतत्व 1000 पटीने अधिक कार्यरत असते. म्हणूनच या दिवशी सेवा जो करतो या व्रत किंवा नामस्मरण करतो तर स्वामी त्याला त्वरित फळ देतात. तुमच्या मनातही असेल, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं वचन सतत माझ्याबरोबर आहे. तर आपल्याला जे स्वामींना आवडत नाही त्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये, म्हणजे स्वामी आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहील. भक्ती मार्गाचा पहिला नियम म्हणजे अहंकार. हा आपल्या भक्ती मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे. आणि स्वामींनी सांगितलंय की मीपणा बिलकुल तुम्ही स्वाहा करा. स्वामींना नेहमी नम्रता आणि साधेपणावर जोर दिला आहे. स्वतःच्या शक्तीवर, धनवर, ज्ञानवर किंवा कोणताही पद तुमच्याकडे असेल त्याच्यावर कधी पण गर्व करू नका. कितीही यश तुम्हाला मिळालं असेल तरी मीपणाचा भाव मनात आणू नका. स्वामी नेहमी सांगतात, जे काही आहे ते नेहमी भगवंताच्या कृपेने आहे. कारण की जीवनामध्ये जेव्हा अहंकार असतो ना, तर आपली बुद्धी भ्रष्ट होते आणि धीरे धीरे व्यक्ती जे आहे ते चुकीचे निर्णय घ्यायला लागतो आणि चुकीचे निर्णय घेतले तर त्याच्या जीवनामध्ये मग संकट यायला लागतात. तर स्वामी म्हणतात, नम्रता हीच ईश्वराच्या जवळ जाण्याची पहिली पायरी आहे. म्हणून कधी पण अहंकार मनामध्ये येऊ नका देऊ. जर अहंकार आला, अधिक आपल्या आपल्या ज्ञानी समजून लागला, दुसऱ्यांना कमी लेखायला लागला, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे हवंय ते कधी पण मिळणार नाही आणि संकट तुमच्याजवळ येणं सुरू राहतील. तर स्वामींनी पहिला नियम हा सांगितलाय की अहंकार आणि मीपणा नक्कीच तुम्ही सोडा. दुसरा नियम म्हणजे शरीराची आणि वस्त्राची अशुद्धी. आता स्वामींना जेव्हा आपण नामस्मरण करतो स्वामींचं, तर स्नान न करणे, अशुद्ध वस्त्र परिधान करणे स्वामींना या सेवेमध्ये चालत नाही. विशेषतः गुरुवारी आपण स्वच्छ वस्त्र धारण करायचं का करायचं? स्वामींनी ह्याच्या पाठीमागे सुद्धा एक विचार सांगितले आहे, शिकवण दिलेली आहे. स्वामींनी सांगितलं आहे वस्त्राची अशुद्धी म्हणजे आपल्या मनाची अशुद्धी. आपली मनाची अशुद्धी राहिले, आपण कोणत्याही प्रकारचे वस्त्र घाला ते काही मन शुद्ध होणार नाही. म्हणून जेव्हा आपण शुद्ध वस्त्र घालतो, अंघोळ वगैरे करून तयार होऊन जेव्हा आपण पूजेला बसतो तेव्हा आपल्या मनामध्ये एक शुद्धता येते, मन शांत होतं. दुसरी गोष्ट आहे की जीवनामध्ये कोणीही जीवित असो किंवा अजीवित असो, कोणत्याही व्यक्तीला शारीरिक, मानसिक किंवा भावनिक त्रास न देणे, कोणाचंही नुकसान न करणे, कोणाचंही मन न दुखवणे आणि कोणत्याही जीवावर अन्याय न करणे, ते चाहे शारीरिक असो या मानसिक असो. तर ही शरीराची शुद्धता आहे, म्हणजे आपल्या विचारांची शुद्धता आहे. शरीरांमध्ये विचार चालतो, आपलं मन आहे, आपल्या भावना आहे, तर त्या भावना नेहमी शुद्ध असाव्या. स्वामींनी विशेषतः सांगितलंय की प्रत्येक जीव ईश्वराचा अंश आहे, कोणालाही त्रास दिलेला स्वामींना चालत नाही. आपल्या कर्माचे फळ आपल्याला मिळताच, पण दुसऱ्याला दुःखाचं कारण जर तुम्ही बनला ना तर भक्ती मार्गात अडथळे निर्माण होतात. आणि जेव्हा भक्ती मार्गात अडथळे निर्माण झाले तर तुम्ही जी सेवा करताय, तुम्ही जी पण पूजा करताय, जी पण उपासना करताय, त्या उपासनेचं फळ तुम्हाला मिळत नाही. म्हणून आपली स्वच्छता म्हणजे शारीरिक हो, मानसिक हो, कशाही प्रकारची जी आपण स्वच्छता आपल्या मनामध्ये हवी ती स्वच्छता नक्की ठेवणे. जर ही स्वच्छता शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक जशाही प्रकारची तुमची भावना आहे ती भावना शुद्ध राहायला हवी, तर तेव्हाच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जे हवं ते मिळेल, त्या पूजेचं उपासनेचं फळ मिळेल. हे पण लक्षात ठेवा की आहार जे तुम्ही करताय त्यातही अशुद्धी नको. गुरुवारी मांसाहार, मद्यपान या कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थ आहे ते सेवन करायचे नाहीये. हे स्वामींचा दुसरा नियम पाळला तर नक्कीच तुम्हाला आपल्या जीवनामध्ये जे हवं ते मिळेल. तिसरा नियम या तिसरी गोष्ट, अस्थिर श्रद्धा आणि अविचार. श्रद्धा आणि सबुरी हे स्वामी सेवेचे दोन आधारस्तंभ आहे. अस्थिर श्रद्धा जी आहे ना ती स्वामींना आवडत नाही. स्वामींची शिकवण आणि त्यात जे आहे, ज्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले अविश्वास. संकट आल्यावर किंवा इच्छा पूर्ण न झाल्यावर त्वरित आपण काय करतो, आपल्या स्वामींवर विश्वास उडून जातो.
आणि अशा मनस्थितीमध्ये जेव्हा आपण स्वामींची पूजा करतो, उपासना करतो, तेव्हा ते सगळं काही निरर्थक होऊन जातं. म्हणून मनस्थिती साफ ठेवणे, स्वामींवर विश्वास ठेवणे, अखंड आणि निस्वार्थ विश्वास असणे सगळ्यात जास्त या भक्ती मार्गामध्ये आवश्यक आहे. आणि भक्तीत खंड कधी नका पडू देऊ. जर आपण स्वामी चरित्र सारामृत वाचन करताय किंवा नामस्मरण करताय तर जी नियमितता आहे ना त्याच्यावर खंड नका पडू देऊ. नेहमी स्वामींच्या सातत्यावर विश्वास ठेवा. जेव्हा संकट येतं तेव्हा स्वामींना आठवण नका करू. प्रत्येक वेळेस जे आपले नियम आहे, जी पण आपण उपासना करतोय त्याच्यामध्ये खंड नका पडू देऊ. जर खंड पडलं तर मग आपल्याला जे फळ मिळणार आहे, फळ तर मिळेल पण ते फळ मिळणारे त्याच्यामध्ये थोडा उशीर होऊ शकतो. जर गुरुवारी आपण स्वामी सेवा करतोय किंवा व्रत करतोय त्या दिवशी मन जे आहे ते विचलित नका होऊ देऊ. जे कोण संकल्प केला आहे त्या संकल्पला तुटू नका देऊ. फक्त निशंक आणि निर्भय होऊन, निसंशय होऊन आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. म्हणून तिसरा नियम हाच आहे की सतत आपण जी सेवा करतो, उपासना करतोय त्याच्यामध्ये खंड नका पडू देऊ आणि स्वामींवर अविश्वास मनामध्ये कधी नका येऊ देऊ. तर तुमचं जीवन नक्की सफल होईल आणि तुम्हाला जे हवंय ते नक्की मिळेल, स्वामी आशीर्वाद नक्की मिळेल. चौथा नियम जो आपल्याला पाळायचा आहे तो नियम आहे वाद, भांडणं आणि मत्सर, खोटे बोलणं आणि पाखंड करणं हे स्वामींना बिलकुल नाही आवडत. म्हणून जेव्हा सुद्धा आपण सेवा उपासना करतोय ना तेव्हा सत्य आणि शुद्ध आचरण हा स्वामींचा शिकवणीचा आधार आहे. म्हणून कधी पण स्वामींची जे उपासना करताय, स्वामींची सेवा करताय तर इतरांची निंदा करणे, मनात होटावर दुसरे असणे स्वामींना अजिबात आवडत नाही. जे मनात आहे ते होटांवर हवं हे निश्चित स्वामींचं शिकवण आहे. म्हणून नेहमी सत्य बोला आणि आपले मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवा. कारण की स्वामींना बिलकुल नाही आवडत कुटुंबात कलह, कोणत्या छोट्या छोट्या गोष्टीवर भांडणं, जे मोठे आहे त्यांचा अपमान करणं, दुसऱ्याच्या प्रगतीमध्ये अडथळे आणणं हे स्वामींना बिलकुल नाही आवडत. म्हणून कमीत कमी जेव्हा आपण उपासना करताय, सेवा करताय गुरुवारी किंवा अन्य दिवशी, तर या दिवशी घरात शांत आणि सकारात्मक वातावरण आपल्याला ठेवायचं आहे. कोणाशीही वाद घालायचा नाही आणि नेहमी मनामध्ये प्रेम ठेवा आणि दुसऱ्याला क्षमा करायची शक्ती ठेवा. हे स्वामींच्या उपासनेचा खूप मोठा नियम आहे आणि स्वामींची शिकवण आहे की दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नका, जो तुम्ही वचन दिलाय त्याला पाळा आणि पूजा अर्चना जी पण तुम्ही करताय त्याच्यामध्ये बिलकुल दिखावा करू नका.
कारण की सत्य हे धर्माचे मूळ आहे. खोटे बोलून क्षणिक फायदा होऊ शकतो, पण अंतिम नुकसान आपलंच होईल. म्हणून स्वामींना दिखावा बिलकुल आवडत नाही. म्हणून या नियमची पाळणा करा की मी कधी पण खोटं बोलणार नाही, कोणाचं मन दुखवणार नाही, मन, वाणी आणि कर्मनी मी नेहमी शुद्ध राहीन. पाचवा नियम जो आहे तो आळस आणि वेळेचा अपव्यय. आळस आणि वेळेचा अपव्यय स्वामींना आवडत नाही. म्हणून आपला नियम हा आहे की नेहमी आपण आपले जे कर्तव्य करतोय, जी कर्मनिष्ठा आपण करून राहिलोय, त्याच्यावर आळस किंवा आपले कर्तव्य सोडून कोणतंही कार्य करायचं नाही. आणि या प्रकारे आपण अपेक्षा पण चमत्कारची करू शकत नाही. म्हणून स्वामींना जे आवडत नाही ते हेच आहे की तुम्ही आळस आणि आपल्या कर्तव्याहून दूर जाऊ नका. कारण की मनुष्य जन्म कर्मसाठी मिळाला आहे. केवळ स्वामींचे नाव घेऊन बसून राहणे पुरेसे नाही, तर आपले काम पूर्ण करणे गरजेचं आहे. आळसामुळे व्यक्तीची प्रगती थांबते आणि तो नकारात्मककडे झुकतो. त्याची जी कार्यक्षमता आहे ती पण कमी होते, त्याला समाधान मिळत नाही. म्हणून सकाळी लवकर उठा, आपले जे कार्य ते पूर्ण करा आणि स्वामींच्या सेवेसोबत गृहस्थाश्रमातील जे कर्तव्य आहे ते पण पूर्ण करा. स्वामी म्हणतात, नुसती चिंता करत बसू नको, विचार करत बसू नको, आपले जे कर्तव्य आहे, जे कर्म आहे ते कर. स्वामी म्हणतात काम कर, स्वामी मदतीला धावून येतील. म्हणून जेव्हा तू आळस करशील या आपल्या कर्तव्याहून आपलं मुख मोडशील तर मी तुझ्याकरता नाही येणार. जर तुला काही हवं असेल माझ्याकडनं तर तुम्ही नक्कीच ते करा की तुम्ही आळस सोडा, आपलं कर्तव्य करा, आपल्या कर्तव्याहून विमुख होऊ नका. तुम्ही किती पूजा करता यापेक्षा तुम्ही कसे वागता याला स्वामींच्या दरबारात जास्त महत्त्व आहे. म्हणून स्वामींच्या जर या 5 गोष्टी टाळल्या तर स्वामींची नक्कीच तुमच्यावर कृपादृष्टी होईल. म्हणून स्वामींची कृपादृष्टी हवी असेल ना तर अहंकार सोडून नम्र व्हा, अशुद्ध सोडून शुद्ध व्हा, अस्थिर श्रद्धा सोडून स्थिर व्हा, वाद सोडून प्रेमळ व्हा, आळस सोडून कर्तव्यनिष्ठ व्हा, तर तुम्हाला नक्कीच जीवनामध्ये स्वामी अनुभव यायला लागतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्या क्षमा प्रार्थी. मराठी मला बोलता येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.